लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय गरिबी जात नाही कोणत्याही गरीब व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असेल तर लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेणे फार महत्त्वाचे आहे लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचे अनेक मार्ग असतात जसे की देवपूजा करणे शुक्रवार मंगळवार तसेच एकादशी आणि पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते ह्या गोष्टी करण्यासोबतच जर तुम्ही काही छोट्या छोट्या नियमांचे जर पालन केले तर लक्ष्मी कृपा खूप लवकर होते जसे की आपल्या घरात साफसफाई ठेवणे व्यवस्थित झाडलोट करणे घराला सुशोभित आणि सुंदर बनवणे ह्या गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणतात ह्यासोबत <coughs> आपल्या स्वयंपाकघरातील एक सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे कणिक मळणे प्रत्येक स्त्रीने महिलांनी घरातील कणिक मळताना हे एक काम अवश्य करावे ह्या कणिकेत आपण मीठ पीठ मळताना लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू टाकल्या काही पदार्थ टाकले तर त्यामुळे आपल्या घरातील लोकांचे आरोग्य देखील चांगले राहते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरात पैसा देखील येतो आता हे पदार्थ कोणते टाकायचे ते आपण जाणून घेऊयात त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही सकाळी संध्याकाळी अगदी जेव्हा केव्हा कणिक मळत आहेत तेव्हा तेव्हा हा उपाय आपण करू शकता तुम्हाला मासिक धर्म असेल जे पाच दिवस असतात त्या काळात देखील आपण हा उपाय करू शकता काही अडचण नाही आता गव्हाचे पीठ असू दे किंवा ज्वारीची बाजरी किंवा आणखी कोणते पीठ असू द्यात त्यात आपण आजचं जे आपण काही पदार्थ आहेत ते आपण टाकू शकता ह्या पदार्थामधील पहिली वस्तू आहे हळद हळद ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे तशीच ती माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्य सुंदर राहावे व धन वृद्धी व्हावी यासाठी या आपण चिमुटभर हळद आपण ह्या कणकेत नक्की टाकावी अगदी दररोज नियमाने न चुकता आता काही पीठ असतात त्यात आपण मिठाचा वापर करत नाही त्यामुळे देखील आपण थोडेसे मीठ नक्की टाकावे दुसरे पदार्थ म्हणजे मीठ यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते जे कणिक हे चपाती भाकरी रोटी खातील जे कोणी हे चपाती भाकरी रोटी खातील त्यांच्या शरीरातून नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे काम हे मीठ करत असते तर हे चिमूटभर मीठ आपण त्याचा वापर नक्की करा तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे कच्चे दूध गाईचे कच्चे दूध अगदी एक चमचा दूध आपण कणिक मळताना टाका ह्या दुधात देखील लक्ष्मी प्राप्त करण्याचा गुण आहे धनधान्याने आपले घर जर परिपूर्ण बनवायचे असेल तर आपण कच्चे दूधसुद्धा आपण नित्यनियमाने टाकत चला शेवटी कणिक मळून झाल्यानंतर आपण त्या कणकेवर आपल्या बोटांची ठसे त्यावर नक्की उमटवा अगदी एक बोट दोन बोट त्यावर नक्की उमटवा हा देखील एक लक्ष्मी घरात आकर्षित करण्याचा प्रभावशाली उपाय आहे तर घरातील स्त्रियांनी आपण ह्या सर्व गोष्टीचे पालन अवश्य करावे जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आयकॉनला प्रेस करा तर नंतर भेटूया अशाच एका छानशा आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद